हे बचत गटाचं कर्ज घेऊन पस्तवलो राव. साहेब घरी येऊन बस, हप्ता भरल्याशिवाय पर्यायच राहत नाही. गंगारामने दिले तर 2000 बरं होईल हो. घरी आहे का पाहतो गंगाराम आता. हे गंगाराम, हे गंगाराम, बाबू
बाई बॅग लई जड आहे एक तर.
का होय नाही
का हो काका?
बॅग बिग
माहेरी गेले होते ना.
कधीपासून?
आता 8-10 दिवस झाले.
हा का?
हा.
तरी म्हणलो घरी दिसला नाही, घरी गेलो होतो.
हा घरी नाही आता ना, जवळजवळ 8-10 दिवसापासून गेले. ते माझ्या आई ना तिचा पायसा टाकला, पडली बाथरूम मध्ये.
हां, अरे मग कशी काय?
हा मग ते ना पायाला लागलं थोडंसं, मोडलं थोडंसं पायाचं.
हां, नुसतं पडायचं निमित्त झालं
हा नाही मोडलाच पाय.
घराची घरात बाथरूममधून.
हा मग दवाखान्यात होती 2-4 दिवस, ऑपरेशन झालं पायाचं. मग तिला पाहायला गेले होते.
बरी आहे ना पण आता?
हा आता बरी, डॉक्टरनी सोडले घरी आता.
मग ठीक आहे.
मग तिला म्हणले आता मी कवर राहणार, जाते म्हणले आता मी.
नाही बरोबर आहे ना, घरी बी वन वन होती तुमच्यावाल्या.
हा घरी बी ते एकटीच आहे ना हो.
हा, तुमच्या घराकडून तर आलो मी आत्ता.
घरी गेले होते कशाला हो?
हा, काय आहे, मला 2000 रुपये लागत होते.
हा हा
ते बचत गटाचं कर्ज काढून पस्तवलो मी राव. त्या साहेबाची तारीख म्हणजे तारीख आणि वार म्हणजे वार राहतो.
हा.
घरात येऊन बसला का ते 2000 रुपये द्यावाच लागतात.
मग हे नव्हते का घरामध्ये?
घरात होते ना,
हा पण त्यांच्या काही पैसे नसतील आता.
ते नाही माहिती, पण घरामध्ये होते बरं का.
हा ना.
हा, आता काय सांगावं तुम्हाला,
का हो?
सांगायची लाज वाटू राहिली वहिनी मला.
म्हणजे काय झालं मग काका, नीट सांगा ना मला.
नाही नाही नाही, आणि हिंमत पण होती नाही माझी बरं.
काही तब्येत बरी नाही का त्यांची?
अहो ठणठणीत तब्येत आहे.
बापरे मग काय झालं?
हे बाय, मला सांगूशी वाटत आणि एक मन म्हणतं सांगू बी नको.
अहो सांगा ना काका काय झालं मग. या बा मला नुसतं कापरं राहिलं पायांचं. एक तर मी 8-10 दिवस झाले बाहेर होते आणि आता तुम्ही असं सांगू राहिले म्हणले हो, मला तर उभं राहा ना.
का बरं उरायलं ना सांगायच्या अगोदरच, मग नाही सांगत गड्या.
हा ना. अहो सांगा ना.
मी जर सांगितलं ना वहिनी तर तुम्ही चक्कर येऊन पडशाल बरं.
हा अहो काका सांगा मला.
अहो काय सांगा शांत वहिनी, सांगूशी नाही वाटू राहिलं बरं मला.
काय हो? बापरे सांगा लवकर काका.
अहो तुम्हाला वाटत असेल का माझा सोन्यासारखा संसार आहे, मला सुद्धा तसंच वाटत होतं कालपर्यंत.
हा हा हा
मला तसंच वाटायचं का मस्त शांत वहिनीचा संसार चांगला चाललाय गाड्या. अहो वहिनी काय सांगावं या गंग्याला, माझ्या भावाला भाऊ म्हणायची लाज वाटू राहिली मला आता.
हा
एवढी सोन्यासारखी बायको असताना. अरे अरे अरे,
काय म्हणजे काय केलं का त्यांनी? काय झालं नेमकं?
केलं नाही, माझ्या डोळ्यांनी पाहिलं मी आणि मी तर एकदम मला सुद्धा थरकाप सुटला. अरे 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 अरे.
मला सांगा तुम्ही काका, पहिले सांगा मला तुम्ही काय पाहिलं सांगा बरं.
अहो काय माहिती कोण बाई होती काय नाही, मस्त बाई कॉटो दोघं जण उतने तडक पडेल ना.
काय बाई?
अहो दरवाजा लावायची सुद्धा सूद नाही, दरवाजा बी लोटेल.
म्हणजे तुम्ही पाहिलं का सगळं समक्षात?
अहो, मी काय सांगू राहिलो, माझा माझ्या डोळ्यावर विश्वास बसा ना राव. मी असा दरवाजा लोटला पाहत होतो, अरे बापरे, लगेच आलो.
को बाई, म्हणजे तुम्ही ओळखले का कोण होती हो?
अहो काय वहिनी, आता तुम्ही काय लहान आहे का? तुम्ही समजून घ्या ना ती अवस्था कशी राहते माणसाची. पण एक सांगू का, थोडं कानउडं तोंड होतं त्या बाईचं आणि लाल साडी होती भो.
हा?
मला अशी थोडीशी साडी दिसली लाल फक्त, आणि मलाच लाज वाटली, घाबरलो मी.
हं, हं.
अरे बापरे, काय पाहू राहिलो मी हे.
अहो काका पाहिलं ना? हं? आता माझ्यात काही कमी आहे का हो? हा म्हणजे मी घरी नसताना हे असे चाळे करत्या का?
नाही ना, लय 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 नालायकपणा करू राहिला राव हा.
हा आता आहे ना थांबा, आता मला घरी जाऊ द्या काका बर का. आता माझं डोकं आहे ना इतकं उठलंय ना, तुम्हाला सांगते असं भनभना करून राहिले माझं डोकं.
पण माझं नाव नका सांगू बरं का वहिनी.
हा नाही नाही तुमचं नाव नाही येणार हो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हां या नाही तर तो माझा बी भोगा करेल, लय सांगेल डोक्याचा आहे तो. हां
नाही नाही मी तुमचं नाव नाही सांगणार, पण मला आहे ना आता जाऊ द्याच.
हा हा हा, काय करायचं ते करा भाऊ मग तुम्ही. हां, शांततेत घ्या थोडंसं आता बरं का. येतो मग. हां.
हा या या. याचं ना याचा मुर्दा बसवला याचा आता, म्हणजे मी मायरा गेल्यावर याची अशी चाळी चाला त्या का? बरं थांबा आता आलेच मी.
हे चालतं का? कळत नाही का तुम्हाला इकडे? चला निघा. मुख्यमंत्री यायचे इकडे त्रास देऊ राहिले. चला निघा तिकडे साईडला. कोणी थांबू नका बारीकले पोरा. कधी उतरत काय माहिती विमान आहे पण. हं?
अहो दादा
हा
बरं झालं तुम्ही इडच भेटले, मी पोलीस स्टेशनलाच चालले होते.
काय
अहो कंप्लेंट द्यायची होती मला एक.
कंप्लेंट?
हा.
अहो पण आता कंप्लेंट येणार ते कोणती कंप्लेंट देणार तुम्ही? मी इकडं बंदोबस्ताला येईल, इकडं मुख्यमंत्री यायचे, सभा आहे त्यांची.
हा का?
हा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री.
कोण येणार आहे? हा हा.
मग काही तुम्हाला दिसत नाही का? रान आम्ही व्यवस्थित करून ठेवलं आहे. इकडे विमान उतरणार आहे.
विमानाने येऊ राहिले का?
हा, विमानाने निघाले ते आता.
हा हा त्यांचं जाऊ द्या हो, माई कंप्लेंट लिहून घ्या ना दादा एक.
बरं बोला पटकन, टपक्यान बोला बरं, इकडे कोणी नाही तर.
अहो दादा काय सांगू तुम्हाला, मी 8-10 दिवस झाले माझी आई आजारी होती, पाय मोडला होता, तिकडे गेले होते.
बर.
तर तुम्हाला सांगते आमचे शेजारचे काका आहे ना, हा ते मला ना रस्त्यात भेटले.
हा बर.
ते मला म्हण, अहो शांता वहिनी तुमचं
चल नाही बरं खा.
ते म्हणे तुमच्या नवऱ्याचे असे घाणेरडे चाळे चालूच एका बाईसोबत म्हणे घरामध्ये.
काय
नवऱ्याचे.
हा
ते आमच्या शेजारचे काका भेटले ना, ते म्हणे तुमचा नवरा तुम्ही घरी नसताना एका बाईबरोबर चाळे करीतो.
बर, चाळे तुम्ही नसताना?
हा हा.
मग काय झालं पुढं?
आता तुम्हीच सांगा दादा, हा मी एवढी चांगली असताना याला काही गरज आहे का या मेल्याला दुसऱ्या बाईसोबत चाळे करायची?
का हो बाई, म्हणजे तुम्ही घरी नसताना तर तुमच्या नवऱ्यानं घरात बाई घातली बा, असं तुमचं म्हणणं आहे?
हा हा हा, बरोबर बरोबर.
हां, पण तुम्ही स्वतः बघितलं का?
अहो दादा बघायची काय गरज आहे, जे काका आमच्या एकदम शेजारी राहते ना त्यांनीच ते डोळ्यांनी चित्र पाहिलं.
हा पाहिलं?
ते म्हणे मला पावत नव्हतं, मी असं डोळे झाकून आलो बाहेर म्हणे.
हा का हो बाई, मग तुमचा शेजारचा तिकडं कायला गेलता डोकवायला?
हा. दादा तुमचं नाव काय आहे?
माझं नाव डेरे दादा.
ढेरे दादा ना?
हो.
अहो ढेरे दादा तुम्हाला काय सांगू, ते बचत गटासाठी पैसे मागाय गेले होते मानावऱ्याकडं.
तो शेजारचा काका?
हा.
बर.
ते म्हणे मी आवाज देतोय गंगाराम गंगाराम, आणि असं दरवाजा त्यांनी डोकून पाहिला तर ते ती बाई दिसली. ते म्हण शिशी शिशी शी पावानाच म्हण मला ते. आणि मग तेवढे ते चालले होते आणि मी तिकडून माहेरून येत होते. या बाई माझी बॅग, मी आत्ताच आले ना.
मग तू अजून घरी गेली नाही का?
मी घरी गेलेच नाही, मी डायरेक्ट इकडं आले.
डायरेक्ट पोलीस स्टेशन का? म्हणजे मी दिसलं लगेच तुम्ही माग वळाला.
हा म्हणजे ना डेरे दादा मी पोलीस स्टेशनला चालले होते, पण तेवढ्यात मला तुम्ही दिसले ना इडं.
हां हां हां
मी म्हणले इडं कोणतरी पोलीस दादा आहे बरं का, म्हणून मी इकडं आले.
हां. मग का हो बाई, पण आता तुमचा माणूस जर असा चाळे करतोय तर तुमच्यात काय कमी मला सांगा ना.
हा हा.
हा हां, आज तुम्ही एवढे दष्टपुष्ट बाई आहे, तब्येतीनं चांगले आहे, चेहऱ्यात चांगले आहे, तुमचा कलर चांगला आहे, चमकते चांगले तुम्ही.
आता तुम्हीच सांगा ढेरे दादा, तुम्हीच सांगा बरं.
हा मग असा का करतो तुमचा नवरा?
हा हा. काय माहीत मेलेला काय दाखवलं त्या बाईने एवढं.
हां
हा अहो ढेरे दादा तुम्हाला काय सांगू, मला आहे ना कधी मायरा सुद्धा पाठवीत नाही माहिती आहे का. पण आता काय आहे, उगाच माझी आई आजारी आहे म्हणून माझा बाप म्हण बाई लवकर निघून ये, म्हणून मी गेले होते. मला आहे ना इतका छळ करीत आहे माझा सुद्धा ना, आता काय सांगू तुम्हाला दादा.
हा ना?
हा.
मग आता तुम्ही काय करता, तुम्ही जाता पोलीस स्टेशनला मग?
अहो दादा घ्या ना तुम्हीच लिहून कंप्लेंट माझी.
अहो पण माझ्या आता इकडं ड्युटी आहे ना, मुख्यमंत्री येऊ राहिले, इकडं सभा आहे.
या बा ते मुख्यमंत्री यायला अजून वेळ आहे ना. माझं घर काय लांब नाही आहे, या बाई इथंच आहे, समोरचं दिसतंय ना ते माझं घर आहे, ते गुलाबी कलरचं.
ते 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 का? हां हां हां.
हां तुम्ही ना फक्त 5च मिनटं वेळ द्या, जा त्याच्याकडं, त्याला आहे ना थोडा तुमच्या वर्दीचा आहे ना हिसका दाखवा थोडा. हा हा एवढं करा दादा माझ्यासाठी.
मस्त म्हणताय का?
तो आहे ना माझं काहीच ऐकत नाही, पण तुम्ही ना एक दंड्या टाकला ना त्याच्या कसा सरळ होईल.
बरं बघू, चला मला बघू द्या आता कसा आहे तुमचा नवरा आणि कसा नाटके करतोय.
हा
त्याला माझ्या खाकीच्या वरतीच आहे ना, त्याला हिसका दाखवूनच देतो मी.
हा नाही नाही दाखवाच तुम्ही दादा.
हां, आणि डेरे हवालदार म्हणताय मला.
हा तुमचं नाव ऐकू नये बरं का दादा.
हां, ऐकलं? कुठं ऐकलं तुम्ही?
हा असं ऐकले मी का ते दादा येले म्हणून नवीन ढेरे दादा लय कडक आहे म्हणून ते.
कुठं ऐकलं? हां, नाही काम आपलं एकदम टाईट फाईट आहे.
नाही
आपल्याला कोणाचं आपण याला काढलं नाही राहत,
लोक लय घाबरते तुम्हाला.
आपल्याला कामाशी काम लागतं.
हा
हो, आणि सरळच करतो माणूस.
तुमचा लय दरार आहे म्हणते.
दरार म्हणजे आपलं त्यानं नुसतं नाव जर ऐकलं ना तरी तो चडीत मुतल का ढेरे दादा तुम्ही इकडं कसे काय.
हा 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 नाही नाही हा नाही नाही तुम्ही दाखवाच त्याला हिसका तो मला.
हो चला तुम्ही चला चला.
किती ऊन झालंय. बरं झालं गायला इकडं आणून बांधले. आणि शांती आहे ना, 2 दिवसाच्या बोलीवर गेली. आज 8 दिवस झालं तरी हिचा यायचा तपास नाही. 2 वेळा फोन लावला, नुसती फोनवर म्हणते हां उद्या येते की उद्या येते, पण हिला काय उद्या उजेड ना, आणि ही काही येईना झाली. अरे जनावरं सांभाळायची, शेती बघायची का काय एकट्यानं करायचं? हा या शांतीला घराची काळजीच नाही बाबा. आता तुला आहे ना मस्तपैकी 4 वाजता तिकडं बांधतो आणि मग चारा आणून देतो खायला.
मला बाई किती लांब आहे तुमचं?
दादा दादा अहो या इकडे या.
काय
या का हा मुडदा इडं बसेले, या का मा नवरा.
कुठं? हा
हा
काय रे, काय करू राहिले?
काय साहेब
काय करू राहिले इकडे?
बसलोय इथं.
खाली ये.
का बरं?
खाली ये ना. अरे खाली ये वाटलं तुला.
हो दादा काय काम आहे ते सांगा.
हा
बसलोय मस्तपैकी उन्हात जरा सावलीला, बसू द्या जरा.
सावलीला बसला.
हा
ही कोण आहे?
माझी बायको आहे शांती.
बायको?
हो शांती
हा
काय?
काय आहे?
हा
दादा विचारतील ना,
म्हणजे मला काय कळणार नाही, दादा विचारतील म्हणजे
मी काला सांगू? दादा विचारा ढेरी दादा तुम्ही.
तुला सांगायचं नाही का?
बरं विचार का रे, ही माहेर गेलती का?
दे. हा हा माहेरी गेली होती.
किती दिवस गेलती?
आज 8 दिवस झाले तिला.
8 दिवस झालते ना.
हो
घरात कोण होता वाल्या?
घरात?
हा
घरात मी एकटाच आहे.
खरं बोला.
हा बघा जाऊन घरात कोण आहे का.
खरं बोल, खोटं जर बोला ना
कशाला खोटं बोलू, जाऊन बघा.
अशा चोंबड्या लोंबीला तवाल्या. हा
हो साहेब, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय ते सांगा मला.
तुला काय म्हणायचं ते सांगू.
हा
घरात कोणती बाई होती?
घरात बाई?
हा हा
माझ्या घरात? हे आपल्या घरात काय बाई नव्हती.
नाही
पाहिलं का दादा किती खोटं बोलू राहिले? हा
काय खोटं बोलतोय शांते मी?
सांगा ना धेडे दादांना सगळं खरं खरं.
अहो खरंच सांगतोय. तू पोलिसांना काय घेऊन आली?
काय घेऊन आली?
हा
हा वा रे वा, चोर तो चोर वरून शिरजोर. हा
काय चोरते चोरण शिरजोर, मला काय कळालं नाही. खरं आहे ते नीट सांगा मला काय.
काय बाई सांगा पटकन काय.
अरे तू का पाय चाटती बाया?
अहो दादा, हे ना हे एका बाई संग ना चित्र विचित्र चाळे करीत होते घरामध्ये, माहितीये का? हा
हे होय शांते, अरे तुला लाज वाटायला पाहिजे नवऱ्याला बोलताना असं काहीतरी.
हा नवरा म्हणायची लाज वाटत ती मला आता. हा म्हणजे मी मायरा केले, हा मायरा गेल्यावर घरी इकडे असे चाळे करीता का तुम्ही?
छेला. म्हणजे तू माहेर गेला मी इकडे चाळ करतोय का?
हा मग
हिला मला काय कळना नक्की. तुला काय कोणी काय कान भरवलेला का तुझं?
या बा तुम्ही आता आहे ना येड घेऊन पेडगावला जाऊ नका बरं का, तुम्हाला सांगते. तुम्हाला वाटलं शांतीला काहीच माहिती नाहीये, पण मला सगळं कळालंय सांगते. हा हा कळालंय.
तुला सगळं कळालं? शाळेला शांते, तू म्हणते मी घरात बाई घेऊन बसलो. हा होय, बाई घेऊन बसलो होता का मी घरात?
हा
तू का रडायला लागली?
मग रडायला म्हणजे मी घरी नसल्यावर तुम्हाला असे चाळे सुचत्या का?
तुला कोणी सांगितलं?
दादा माझी कंप्लेंट लिहून घ्या आणि नाही या माणसाला हे करा तुम्ही.
बरं तुम्हाला कोणा सांगितलं सांगा बरं, कबूल करतो विचार बरं.
हा कोणी सांगितलं सांग.
नाही नाही, मी कशाला त्या बिचाऱ्याचं नाव सांगू? हा
हा बघा.
हे बघा बाई, त्याला साक्ष पुरावा सुद्धा लागतो, असं नाही चालत त्या गोष्टीला.
हा
त्या माणसाने बाई ठेवली, तुम्हाला कसं काय माहिती मग? हा
अहो दादा, परत त्या माणसाला जाऊन दम देईल माहितीये का?
ते दम नाही वाटलं त्याला, माझ सामने बोलवा. हा साक्ष मोक्ष
सांगू का आता नाव?
हा सांग सांग.
पाहिजे मग.
अहो दादा तुम्हाला सांगते, आमच्या शेजारचे ते तुकाराम काका आहे ना, हा ते त्यांना आहे ना ते बचत गटासाठी त्यांना 2000 रुपये लागत होते.
हा
हा
बर
हा म्हणून ते म्हण मी गंगारामकडे पाहतो, तर हे गेले घरी, आमच्या घरी गेले, इकडं तिकडं पाहिलं, त्यांनी आवाज दिला, ते हे नव्हते, म्हणून असं दार लोटून पाहिलं ना तर ते म्हण बाबा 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 मला पावाला नाही म्हण, अशी लाल कलरची साडी नेशेल कुणीतरी बाई घरात होती आणि तिच्या संग हे चाळे करीत होते, माहितीये का?
हा खरे खरं का ते काय
हो साहेब ऐकून घ्या. नाही मी सांगतो की तुम्हाला. सांगते तुला त्या तुक्याने सांगितलं का काय?
हा हा ते तुकाराम भाऊजींनीच सांगितलं मला.
हा हवालदार साहेब, हे बघा, मी आहे ना माझ्या बायकोला सोडून आजपर्यंत कुठल्या बाईवर अशी वाईट नजर टाकली नाही आणि टाकणार पण नाही.
खरं बोल बरं का.
खरं आहे ते सांगतोय.
तो साक्षीदार जरा बोलावला ना तर तुला तुला महागात पडेल.
हा नाही बोलवलं तर बोलवा. नाही नाही बोलवा तुम्ही, पण मी काय म्हणतो खरंच बोलवा, मला काय फरक पडत नाही.
हा. बरं तुला तुला बाई घरात घालस तर या बाईमध्ये काय कमी आहे रे तुला?
हा पण मी कुठं काय म्हणलं, माझ्या बायकोला सोडून मी कशाला लोकांकडे काय बघत बसू, आणि मला गरज काय पडली?
काय कमी? आज आज एवढी डोळे चांगले, नाक चांगलं, चेहरा चांगला, एवढी गुटगुटीत बाई आहे, हा आणि गोरी पान आहे, काय कमी काय या बाईच्या मध्ये? तू दुसरी बाई घेऊ का झोपला? मी काय म्हणतोय, असं कबूल होणार नाही.
हा.
तुम्ही त्या तुक्याला फोन लावा बरं.
थांबा साहेब, कशाला तुम्ही लावत बसताय, मीच त्याला बोलवून घेतो.
हा लाव, तुक्याला फोन लावला लगेच.
हा लगेच लावतो, मला तर कशाला पाहिजे. हॅलो, हा तुकाराम, बरं इथं ये, इथं बैलगाडी पैसे बसलो, ये घरा पैसे लवकर. हा ये लवकर. हा येतो म्हणला, 5च मिनिटात येतो म्हणला.
बरं बरं येऊ दे.
बरं का साहेब, आपल्याला पण पटत नाही बरं काही.
हम्म.
आता तो येतच असेल, तुम्हीच समोर विचारून घ्या.
पण आता त्या बाईला काही वेळ लागला का तो वाळ घ्यायला नवऱ्या? हा.
मग मी काय म्हणतोय, तो का आलाच
नमस्कार.
हा नमस्कार.
का
करे अरे थांब, मी विचार तेवढे प्रश्नाचे उत्तर दे.
फोन केला होता? बोला बोला साहेब.
तू याच्या घरी गेलता
हा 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 गेलतो ना.
2000 रुपये मागायला? हा मग भेटला तुला?
नाही भेटला.
नाही भेटला. मग काय केलं तो पुढं?
मी काय नाही घरात डोकून पाहिलं आणि मग
बर पटापटा बोलला पटक्या. मग तो काय पाहिलं?
अहो साहेब हे ना दोघं जण झोपेल होते कॉटवर, हे आणि एक बाई माणूस होती.
कोण कोण?
पहा दादा बरोबर.
ये आणि
एक बाई माणूस झोपेल होती.
म्हणजे मी होतो का तिथं?
तो चेहरा पाहिला का?
नाही, चेहरा नाही दिसला मला.
ऐकलं का साहेब?
चेहरा नाही पाहिला?
नाही नाही
बाईचाही नाही माणसाचाही नाही.
नाही
मग त्यांचं काय पाहिलं? पाय पाहिले का तो?
नाही नाही, सगळे असे कानोडे झोपेल होते, चेहरा दिसला नाही.
नाही.
मग मी काय म्हटलो, कशाला झोप मोडायची बुवा, मी असं पाहिलं फक्त आणि मग मी निघून आलो.
हा. हा.
म्हणलं मग ते 2000 रुपये नंतर मागू म्हटलो असं,
हा का?
कारण झोप मोडणं पाप आहे ना साहेब.
हा नाही बरोबर आहे.
आणि मग कशाला पाप करू म्हटलो मी.
काय रे मग कोण होतं सांग पटकन.
ऐकलं ना पण आता तुम्ही कानानं ऐकलं ना?
अरे पण मी काय म्हणतो सांगेल त्याचे उत्तर दे तू.
हा आता मी सांगतोय की तुम्हाला.
त्यानं चेहरा सुद्धा पाहिलं नाही.
हा
तूच होता का कोण होता? पण तो घरात दुसरा कोण येणार आहे तो शिवाय? हा
हा साहेब तुम्ही म्हणताय ती पण बराबर आहे.
तो घरात का तो झोपेला होता का मग?
हो माझं बोलणं तरी ऐकून घ्या.
दांडी आता का?
हो साहेब तुम्ही पण लय आत्ती करताय, तुम्ही ऐकून तरी घ्या.
बोल पटकन बोल.
हो का तुम्हाला सांगतो, तुझी मावस बहीण माहिती आहे ना, रखमा, आणि तिचा नवरा, ती परवा रात्री आली होती माझ्यापाशी,
हा हा. हम्म. कशाला?
तुलाच भेटायला आली होती तुझी बहीण.
तर मी म्हणलं बा ती गेली तिच्या आईबापाकडे.
नाही नाही, तुम्ही खोटं बोलू राहिले. मग तिला यायचं होतं तर तिने मला फोन केला असता ना त्या रखमीनी.
हा ग, पण शांती तुला माहिती आहे का? आणि तिला तर काही स्वप्न पडलंय तू तुझ्या आईबापाकडे गेली म्हणून. आता रात्रीच आल्यावर साहेब मला सांगा, मी त्यांना घराच्या बाहेर हाकलावचं का?
नाही, ते बरोबर आहे.
हा, मग आता शेवटी काय केलं तरी माझी ती मेहुणीच आहे. मावस मेहुणी काय आणि सख्खी मेहुणी काय, एकच आहे ना साहेब?
बरोबर. हा.
तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना तर ती घरातच आहे. मी त्यांना म्हणलं मी काय दिवसभर येणार नाही, जनावरांना चारा पाणी करतो, मस्तपैकी सावलीला थांबतो, तुम्ही आराम करा आपलं.
हो बाई, मी काय म्हणतोय, तुम्ही ना एकदा पाहून या बरं, खात्री करून घ्या.
बरं
घरातच झोपेल आणि ते खात्री करून घ्या.
मी बघते ना जाऊन आता.
हा, तुमचीच मावस बहीण आहे का पाहून घ्या.
आणि घरात बा घरात नसलं ना दादा, तुम्ही ना आता तुमच्या पद्धतीने सरळ
का
बाई, मी डेरे हवालदार आहे,
करा.
काय भानगड हो?
जरा ठेवा, तुम्ही पटकन लवकर पाहून या.
काय भानगड आहे?
अरे तू के बोलतो वरून, तो काय पाहिलं काय नाही, तो म्हणतो माझी मावस बहीण मेवणी येईल आणि साडू येईल, ते आराम करते रूम मध्ये.
हा, मला काय माहिती, मी फक्त,
आणि तू येऊन त्याच्या बायकोला रस्त्यात भेटला, सांगितलं, आणि ती बाई माग लगेच आली पोलीस स्टेशनला. हा
अहो दादा मला काय माहिती, मी फक्त दरवाजा लोटून पाहिला, मला झोपेल दिसले ते.
का तो चांबड्या लोंबू आता
नाही हो, मी काही नाही केलं बरं का.
बघायचं नाही नीट काही नाही, आमचा वेळ घ्यायचा वाया घालवायचा. हा काय काय बाई?
अहो दादा
हा, या इकडे या, पुढे या, या पुढे या पटक्यान.
या पुढं.
काय आहे?
हा ती माई मावस बहीणच आहे रखमी.
म्हणजे तुमच्या घरात?
हा तीन तिचा नवरा झोपेले दोघ जण. भाऊजी तुम्हाला कळत नाही का? नीट पाहायचं ना बरं तुम्ही. हा
अहो आता मला काय माहिती, मी दरवाजा लोटून पाहिला, मी म्हणलो नको झोप मोडायला कोणाची बा.
काय तुम्ही आता, मी डायरेक्ट त्या दादांकडे गेले आणि त्यांना इडं घेऊन आले. आता कसा तमाशा आहे सांगा बरं. ती माई बहीण आहे माहिती आहे का?
अहो वहिनी, आता दरवाजा लोटून पाहिला मी, हा, आणि तिथं मला गंगारामाने ती बाई दिसली लाल साडीवाली, मी बोललो तुम्हाला, हा, आणि माझ्या पोटामध्ये मग निरळच काऊर उठलं ना राव.
हा हम्म. अहो पण तुमचे ते कावर उठलं, पण इड मला किती डोक्याला टेन्शन झालं. आता तो माणूस मला घरात गेल्यावर हाणून काढील ना. हा म्हणशील तू माझ्या अशी संशय घेते का? हा
यायला आता मी काय करावं गाड्या वहिनी, आता माझं डोकं काम करणार राव.
तुम्ही भाऊजी चेहरा तर पाहायचा ना, हा मग सांगायचं ना.
अहो मी म्हणलो नको झोप मोडायला गंगारामची आणि कोणाची, म्हणून झोप मोडणं पाप आहे ना.
ए तू काय चल निघ बरं आता इकडं पुढं जर, इकडं पुढे जर काड्या घातल्या ना तर तुला मध्ये टाकेल आता.
हा हा, नाही हो साहेब, मी जे पाहिलं ठीक आहे, येतो.
हा चल निघ निघ. नालाय काय?
येतो म्हणतोय अजून.
हो बाई इकडे या पुढे.
कळालं का आता?
अहो दादा, ते मला म्हण एक बाई आहे आणि त्यांच्या असे चाळे चालू आहे म्हणून मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला चालले.
अहो बाई, कधी पण जगाचं नाही ऐकायचं, आपल्या डोळ्यानं आणि आपल्या कानाने ऐकायचं.
हा
याच्यामुळे आपल्या परपंचाची नुकसान होती. याच्यावर संशय घे, त्याच्यावर संशय घे, नंतर नवरा घेईल तो अहो संशय. हा आणि मग
बरोबर आहे दादा, तुमचं बरोबर आहे.
तुमच्या पायावर दगड पाडून घेतला असता तर तुम्ही.
हा ना, मी आहे ना स्वतः आधी पाहायलाच लागत होतं, मग तुमच्याकडे यायला लागत होतं.
मग का तुम्ही डायरेक्ट रस्त्याने आले आणि लगेच तुम्हाला निरोप झाले का तुम्ही माझ्याकडे आले?
बरं जाऊ दे दादा, चुकले बरं का ढेरे दादा, माफ करा मला.
काय चुकलं असं नाही करायचं कधी. माझा किती वेळ गेला, आज तिकडे मुख्यमंत्री यायचे. हा
बरं जाऊ दे दादा, आता आहे ना इडून पुढे ना कोणती गोष्ट आहे ना कानाने ऐकल्याशिवाय आणि डोळ्याने पाहिल्याशिवाय मी कधीच विश्वास ठेवणार नाही.
नवरा आपला काही चाळे करीत असेल, आपली बायको काही चाळे करीत असेल, डायरेक्ट उचलायचा असा हात धरून, घाबरायचं त्या गोष्टीला, डायरेक्ट पोलीस स्टेशनला आणायचं.
बरं
त्याला जबाबदार आम्ही आहे. मग आम्हाला काय करायचं काय जरा ते आमच्या आम्ही करतो.
बरं
कायदा आमच्या हातात आहे, तुमच्या हातात नाही. हे ध्यानात ठेवा जरा.
जाऊ द्या दादा, मानावऱ्याची समजूत घाला तेवढी, नाही तर मला लय ठोकील घरी जाऊन.
ए गांग्या,
बोला साहेब.
जरा पाहून रावळे येईल राहते फोन करून सांगायचं, बायको तिकडे माहेर आहे. हा
तिला विचारा, मी 2 वेळा फोन केला होता, उचलला नाही तिनं.
का फोन नाही उचलला नवऱ्याचा?
अहो मी ना दवाखान्यात होते ना, त्याच्यामुळं मला नाही उचलता आला.
आता माझी चूक आहे का सांगा बरं?
त्या बिचाराची खरंच चूक नाही ना. हा
हा नाही नाही दादा जाऊ द्या, मीच चुकले.
अशा चुका करी जाऊ नका जरा इकडं पुढं, याच्या पायावर दगड पाडून जरा.
हा चालेल.
हा चला येऊ का?
हा या मग दादा.
नाही आता घरी नवऱ्याला व्यवस्थित.
हा हा
शांते, झालं का तुझ्या मनाचं समाधान?
हा. अहो मला आहे ना त्यांनी सांगितलं मला, म्हणे मी स्वतः पाहिले म्हणे डोळ्यांनी, नाही तर मी आतापर्यंत कधी तुमच्या आरोप केला का मला सांगा बरं.
हा अगं शांते, तुला तर कळायला पाहिजे, घरात शेजारी पाजारी बाया आल्या तर मी घरातनं उठून बाहेर जातो ना.
हा हा ते चुकलेच हो, मी असा संशय घ्यायला नव्हता लागत ना. आता आजपासून आहे ना असा संशय नाही घेणार तुमच्यावर. मी जेव्हा डोळ्यांनी पाहिल ना आणि कानाने ऐकल ना तेव्हाच मी तुमचा कान धरून तुम्हाला विचारेल.
अगं शांते, कुठल्या बाईचा जरी मला फोन आला तर मी तुला फोन देतो.
तर हा ना,
शांते बाई काय म्हणते बघ, आणि तू कुशाल माझ्यावर संशय घेतलायस
मी येडीने चुकीचंच केलं.
आणि पोलिसाला घेऊन आलीस तू घरी.
अहो मला ना इतका संताप झाला ना, त्या काकांनी सांगितलं तर मी म्हणले पहिली आता आहे ना डायरेक्ट पोलीस स्टेशनला जावा, घरी जायचंच नाही. तर तेवढ्या ती हा ढेरे दादा मला तिथं भेटले, मग डायरेक्ट त्यांना घेऊनच आले मी. आणि तिला काय मिलीला हा इडं आली मा घरी चाळे करायला. मला तिने एक फोन करायचा ना का बाई मी तो घरी चालले म्हणून, काल आमच्या नवरा बायकोंमध्ये भांडणं झाले असते उगाच.
बर, बस झालं, चला आता घरी.
बरं जाऊ द्या, मला माफ करा, चला घरी चला. जेवले का तुम्ही?
कशाचा जेवलंय सकाळपासनं? जसे ते आले तसं मी बाहेरच आहे.
या गावड्यांना पाणी पाजलं का?
त्यांना पाणी पाजलंय, खायला घातलंय, आता सावलीत बांधलंय, नंतर तिकडं परत बांधू.
हा हा हा,
<clears throat> सर चल, हो इकडं
चल.
चल.